आणि घे बनवून त्यांनी.
तिथं मत सांग, आता तीन ओव्हर असेच फुकट गेलेत ते.
काय आता विजय विजय काय करू, विजय बरं आहे सगळं.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे शो ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सकाळी सकाळी तर वाजले सकाळचे नऊ आणि बघा वरती आलोय. आणि ना आज आहे टुर्नामेंट क्रिकेटचे आणि विथ पार्टी पण आहे. तर आधी टुर्नामेंट खेळणार आहे बघा. सकाळी सकाळी आधी चाललोय आम्ही क्रिकेट खेळायला. अजून बाकीची मंडळी गेली आहेत पुढे आणि आम्ही पाठी होतो. तर आम्ही पाठून आता पुढे जातोय. तर आम्ही विवेक आणि साहिल आणि मी आहे. अजून पुढे कोण कोण गेले रे सग. आणि आपल्याला ग्राउंड पण बनवायचं आहे, आपलं माती टाकायची आहे ग्राउंडमध्ये. आणि सकाळ सकाळचा क्लाउड बघा, पूर्ण फॉग फॉग झालाय. आणि जॉगिंग करतात लोक इथे आणि खेळतायत पण आहेत. मस्त वाटतं जरा सकाळी सकाळी. एवढी थंडी नाही वाजत आज, आता थंडी पण पडते कारण की जंगल आहे ना त्यामुळे. तर जाऊया डायरेक्ट आपल्या ग्राउंडच्या इथे, नंतर डायरेक्ट भेटूया टुर्नामेंटच्या इकडे. चला.
चालू होतंय मित्रांनो, बघू शकता दोन संघ उतरलेत. हा विजयदा, हा दादा, हा साहिल. मॅच चालू होते. स्ट्राईकला उतरलाय विजयदा. पहिला बॉल, हॅलो, वाईड बॉल, एक बॉल तीन रन,
हॅलो हॅलो, अरे ट्रेन संपली आहे.
परत वाईड बॉल.
Hello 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 hello. Score दोन बॉल चार रन,
आ
पाच रन, तीन बॉल पाच. हॅलो, चार बॉल सहा.
नाही उचलत आहे, लागतच नाही फोन. लागला तर बिझी दाखवतोय. लागतच नाही. लागला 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 लागला.
निघाला घेतला ना पेन? ओके ओके. होते तुला फोन करा लावते, लागत नव्हतं फोन. आणि आणि अरुणला बोलव, अरुणला.
Second over.
आठ रन.
मस्त विजय, शब्बास.
दोन बॉल दोन रन. उत्कृष्ट असे अंपायर बॉलरच्या मागे पोपट विटोटी करताना आणि घे बनवून त्यांनी.
विवेक पहिली मॅच जिंकलाय आणि आम्ही पहिली मॅच हरलोय. आणि आता चालू आहे दुसरी मॅच, तिसरी मॅच, तिसरी टीमची मॅच चालू आहे. आणि हा कॅप्टन
आमच्या टीमचा.
हा यांच्या टीमचा
चार.
आणि आमच्या टीमचा तिथे बसलाय. तर बघूया.
नेक्स्ट बॉलर वारिक
बघूया व्हाईट आहे की नो. व्हाईट आहे, बॉल आहे, बॉल आहे,
आणि भरदार चेंडू. वारिक यांचा उत्कृष्ट बॉल नो आणि अवांतर.
व्हाईट व्हाईट आहे, व्हाईट.
अशा प्रकारे मॅच.
हे सिमेंटचं ग्राउंड आहे, सिमेंटचं.
पाय हलवतो.
उत्कृष्ट बॉलिंग विकास वारिक यांची.
आता लांब जा, फोर जातच नाही, ग्राउंड लय मोठं आहे.
तीन चेंडू अवांतर. पाच रन.
अरे यार,
चेंडू डॉट. चौदा रन.
काहीतरीच करतो
दोन बॉल चौदा. Ball to ball.
तर आता आता उतरलेला आहे आणि एक रन.
एक रन.
इकडे इकडे बस.
तीन बॉल.
मार रे.
मस्त out,
Not out.
Not out झाला.
Not out.
तिथं मत सांग आता तीन ओव्हर असेच फुकट गेलेत ते.
काय आता विजय विजयाचा काय करू? विजयाचा बरं आहे सगळं.
तर विजयादा आणि दादा आहे.
आठ पाहिजे ते, एक वर आठ.
किती? एक ओव्हर आठ, सहा बॉल आठ पाहिजेत.
एक वर आठ.
आपण वाईट.
शबास. एक ने वर आहे.
सहा सात नाही मारतो त्यांच्या इथून घरी जायचं. अरे मस्त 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 मस्त.
की आपलं झालेले जेवण, पोटपूजा एकदम. तर मित्रांनो, आता किती दोन चार चार इनिंग बाकी आहेत. आता दादाची आहे आणि म्हणजे दादाची आहे आणि दुसरी अपोजिट साईड सी आहे. आता बघूया, दादा पहिला उतरलाय, ओपनिंग करतोय. तर चालू आलोय, तुम्हाला दाखवतो. तर पहिला बॉल भोला टाकतोय ओव्हर.
आउट आहे.
वन डी आहे, वन डी.
तुझ्या घरी सांग, माझ्या घरी कोण नाही विचारणार मला.
तर पहिला वन डी. साहिल पण आहे. तर विकेट यार. दुसरा कोण उतरतो बघूया.
अरे भाई, तुझ्या बाजूला आहे बस. काय बाबा तिकडे झाले की नाही? हा करतायत म्हणे देत ना.
गेला मेडन ओव्हर, तीन विकेट.
मेनू कार्ड, मेनू पे उधर देखो ना, व्यू व्यू करके देखो ना, व्यू व्यू करके अ, ये देखो ना, फोल्डर व्यू करते हैं ना, जो हिडन फोल्डर व्यू करते हैं वो करो ना.
मित्रांनो, हे बघा, आपल्या ग्राउंडवर आले. एकदम खतरनाक केलं ग्राउंड. नाही झाड तोडतायत, सगळ्यांनी मेहनत केली एकदम. तिरके सांग काहीतरी, किती कधी आलास तू? हा सांग ना, कधी आला? दोन हजार चार मध्ये.
तरी पण येड आहे.
तरी पण येणार आहे म्हणजे.
आबा आबा तांबट हा सगळ्यात काम करतो. आर्किटेक्ट मी पण आहे.
हा, याला कापायची सवय आहे सगळ्यांची.
कोणाची जर रूम हे करायची असेल तर ह्याला ऑर्डर द्या. आणि तो मॅक्सी वाला,
मॅक्सीवाला,
कॉर्पोरेट वाला मॅक्सी.
मॅक्सीवाला.
तिकडे तिकडे
आणि हे बघा, आपलं ग्राउंड कसलं एकदम खतरनाक केलं. आगता विकता आता थोडं
क्लोज घेऊन जा त्यांना.
व्ह्यू. कुठे भैया? ये भैया.
भाई आग लावते तिथे, तू पण पेटशील रे त्या त्या आगीत. अरे बघा मस्त ग्राउंड केलंय. तर थोडं दो पुढच्या रविवारी खेळू मस्त की ग्राउंडवर. आणि खाली टुर्नामेंट चालू आहेत, तर ते टुर्नामेंट अजून अ, हा ते टुर्नामेंट अजून चालूच आहेत. आता थोडं वेळ वर वर आलोय. तर सिरकेनी मोबाईल पकडला, अजून काय नाही. दाखव ना तू. ते हे घेऊन यायला पाहिजे होता तो आपला कुठेतरी बघितलं.
Road roller.
हा ना तो
मित्रांनो बघा कसा मैदान झालेला आहे,
हा काय तो मस्त बनला मैदान.
मस्त व्हायला म्हणा.
आणि ही सर्व कामं करण्यामध्ये आज आहे, त्याच्यामुळे आपण काय बोलू शकत नाही. एक
च एकाच.
एकच.
एकच गोटीवाला.
आता आम्ही चाललोय परत टुर्नामेंट जवळ आणि टुर्नामेंट काय संपत नाही आहे. नऊ वाजता आलेलो आहे सकाळी, अजून काय साडेनऊ वाजता आलो आहे सकाळी.
साडेनऊ.
अजून घरी जायचं का आता पत्ता नाही. जाऊन जरा बघूया फायनलला जातोय की नाही आम्ही.
जेवण झालं.
जेवून बिवून झाले मस्त दाबून वरती भाऊचा भात आणि ते चिकन भात. तर जरा जाऊया. एकदम चिखल चिखल झाला, माती पाणी वरती ते.
थांब थांब. Batting batting.
एक चार्ज कर.
तर मित्रांनो आपण आता सेमीफायनल म्हणजे फायनल मारली, सेमीफायनल नाही, फर्स्ट ट्रॉफी आपली झालेली आहे. तर मी चाललो आता घर, म्हणजे आपल्या ग्राउंडवर चाललो आहे, त्यात ते खेळतील मॅच. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन मध्ये.